नमस्कार, मी अजय, Harshal Sanchit चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आता आम्ही चाललो आहे गावी. हर्षलला नाताळची सुट्टी पडली आहे आणि त्यानिमित्त आम्ही आता चाललो आहे, आता गावी फिरायला चाललो आहे थोडं ताईच्या गावी. आणि अजून पुढे कुठे कुठे जाणार तुम्हाला दाखवणारच आहोत. आता आपण चाललो आहे दादर स्टेशनला. तेव्हा हर्षल आणि आता रात्रीचे 11 11:30 वाजत आलेत. हर्षल झोपत आलाय आणि संचित तर झोपलाच.
हर्षल लाजतोय बघ. झोपला.
चला मग पुढचा प्रवास दाखवतो तुम्हाला. ही संचितची बॅट घेतली खेळायला गावी.
हा कुठला कॉलेज?
Science circus.
काय असं वाटतं.
आता आपण पोहोचलोय दादर स्टेशनला. दादर स्टेशनला आलो आपण, दादर टर्मिनस. तुतारी एक्स्प्रेसने जायचं आहे. हर्षलला बघा गाडी भेटली मस्त. बॅग कसा ओढत चाललाय. 11:37 झालेत आणि प्लॅटफॉर्म नंबर 11वरती आपली तुतारी एक्सप्रेस येते. गर्दी खूप आहे. हे
काय कर, काय कर,
हाय हाय का संचित?
काय कर बाई.
हे बघा,
खूप आहे.
वेळेत आले म्हणजे चढायला आरामात भेटेल, है ना? अच्छा अच्छा, दादा दादा हाय कर. अबे इकडे, अरे इथे हे दादा लाजतोय.
बॅग तुमची लागते हो आम्हाला.
बॅट लागते, बॅट.
बॅट काढू.
नाही असू दे.
नाताळ नसतं तेवढी गर्दी नसते.
आली का ट्रेन? आली तुतारी आली.
ट्रेन सुटले आपली, बरोबर 12:05ला सुटले. हा भरलेला प्लॅटफॉर्म आता खाली झाला.
संचित बा.
संचित काय आमचा राहत नाही, शांत. पकड त्याला.
बाय करा, बाय बाय.
बाबू वरती जायचं होतं.
संचित बाय करते सगळ्यांना.
बाबा वरती जायचं.
हा थांब ना जरा. चुकून चुकून चुकून. हा का रडतोय?
याला टोपी नको झाले.
सकाळी 6 वाजता संगमेश्वर रोडला उतरलो रेल्वे स्टेशनला, पण तिथे रिक्षा पकडायची घाई होती म्हणून दाखवलं. आणि आता आलो ST स्टँडला, संगमेश्वर ST स्टँडला. बघा संचित आमचा उठलाय.
काय कर, काय कर.
हर्षलची काय मस्तीच चालू आहे. संगमेश्वर ST स्टँडला आलो आहे. चला आपण आता पुढे जायला काय मिळतं ते बघूया. काळोख आहे अजून, सकाळचे 6:20 झालेत, पण काळोख खूप आहे अजून. बघूया इकडे जायला काय मिळतं काय.
त्यामुळे मी पण रिस्क घेतली.
हे बघा आलो आम्ही ताईच्या गावी. ताई आमची आली आवाजाने.
हा.
संचित पडतोय आमचा.
स्टेशन वरूनच आला.
धडपडतोय, दोनदा पडला.
आली सोनू, पडला कुठे? कुठे पडला? हा? गाव बघ गाव.
हे पूर्ण
नाही पण रडला नाही,
हा.
धुकं आहे, पूर्ण धुकं.
उतरला आणि ह्या बांधाच्या इथनं नाव खाली गेला.
कधी आता?
इथून पडला आता.
आता इथे उतरला असा, हे जरा
आणि खाली
पण आवाज कसा नाही आला गाडीचा?
असं झालं. ए बाबू, लागलं
नाही आला.
टाटा कर बाबांना, टाटा कर.
नाही ना रे? लागलं नाही ना?
नाही.
नाही ना लागलं.
पडला बाबू तू? कुठे पडला?
हा बोलतो.
हर्षल बघा आमचा पांघरून घेऊन चाललाय.
येईल का ते?
संचित,
मी घेतलं घ्यायला येईन त्याला.
संचित आला आत्ताकडे आला ना?
तरी उतरला.
हा वाफ येते बघ तोंडातून, वाफ काढ.
गावाला आला, आतीच्या गावाला आला होय ना?
हे बघ असं कर हर्षल, वाफ काढ, वाफ येते ना. पांघरून घेऊन फिरते.
थांब, त्याला बघू दे सगळं.
धुकं धुकं दाखवा बघा केवढं धुकं आहे. हा चल चल.
आले आले.
फ्रेश झालो आम्ही. नाश्ता अजून बाकी आहे. संचित नाश्ता चालू झाला आहे. संचित बघा, संचितला तर खूप मजा येते बाहेर फिरायला त्याला, आहे ना मोकळा. संचितला मजा आहे. हा मागता येतो. तर आपण हा बाहेरचा फेरफटका मारूया. आणि थंडी खूपच आहे. आता थोडं ऊन आलं आहे आणि आम्ही जवळजवळ अर्धा तास चुलीपाशी बसलो आणि शेक घेतला, थोडा धग घेतला. आणि आता थोडं आंघोळ केल्यानंतर थंडी कमी वाटते, कारण ऊनसुद्धा येते. तर आपण फेरफटका मारूया. हे बघा, ताईच्या अंगणामध्ये रामफळीचं झाडसुद्धा आहे आणि ते रामफळ लागलं आहे. हे बघा, जास्त नाही लागलं यावर्षी. वरतीसुद्धा आहे एक दोन. ते झाड पण मोठं होतं, खूप सारी लागतात, पण काय वानरसेना ठेवत नाही इकडे. काळी मिरीचं झाड आहे आणि आता लागतात काळी मिरी. हे बघा, हे बघा, ॲक्च्युली वेल आहे ती, ते दुसऱ्या झाडावरती सोडलेली असते. काळी मिरीची वेल आहे बघ, अशी असते.
दाखवा बाबा.
आपल्या काळ्या असतात बघ का, भरपूर लागल्यात. हा बघ, पूर्ण वरपर्यंत गेलं आहे. कसलं झाड आहे काय माहीत, झाडावरती काढता येतील का एवढ्या वरती गेलेत त्या. आणि या गावचा हा क्रिकेट खेळ. हा बघा, मुलांचं मैदान, स्टंप. <laughs>
कसं काढणार?
हे केळी बघा,
पिकलेला आहे.
किती डझन केळी लागलीत, मस्त येणार नाही अशीच.
ते बघा तिकडे पण आहे.
बघा वरपर्यंत वरपर्यंत आहेत अगदी.
हा.
1 2 3 4
तीनच झाड.
खाली खाल्ले वाटतं ताई केळं.
स्टेपमध्ये आहेत, 4-5 स्टेपमध्ये.
नाही
हे बघा, इथे
मग ते तसंच असतं.
नाही, ते त्याला पकडलं नाही, शेवट झाला ना त्याचा.
सुद्धा आहे,
अच्छा अच्छा, असं असतं काय?
इथे सुद्धा आहे. केवढी मोठी केळी आहे, म्हणजे खूप केळी एका ह्याला झाडाला किती केळी आलेत.
आया तिकडे पण आले ताई, ते बघा तिथे पण आहे.
हा, हे काय समोर ना,
त्याला झोप आली आहे, जांभळ येतात बघ.
हे बघा. अरे मुळा आहे तो, मुळा. संचित पडशील. हा बघा संचित फिरतोय आमचा. इकडून इकडून इकडून.
ए, ए, इकडे इकडे पडणार पडणार पडणार. <laughs> दादाला दाबा.
नाही नाही, त्याला फिरायचं आहे,
हा हा मुळा आहे ना ते काय आहे, चवळी. हम्मा बघ, हम्मा हम्मा कुठे हम्मा?
फिरायचं आहे त्याला. हा बघा, चवळी ना, हा मुळा आहे. हा ताईने मुळा लावलाय, मस्त भाजी होऊ शकते.
आणि हे काय?
ती कोणती आहे हो?
आणि ही मध्ये कोथिंबीर, उन्हाळ्याची भाजी. आणि ही इकडे चवळीची भाजी आहे ना, ही चवळीची भाजी.
आणि इकडे या बाबा.
आणि हे बघा, मी पावसाळ्यात आलो होतो तेव्हा मखमली होत्या. हे बघा आता मखमली कशा मस्त काळ्या मखमली फुलं आलेत बघा कशी. एक बहर येऊन गेला होते, हा दुसरा राऊंड आहे. ती छान फुलं आलीत बघा.
हा बघ, हा बघ, हा बघ.
ही सगळी हिरवळ होती. हे बघा गवत आता काढून टाकलंय. हर्षल
काय
जाऊ नको जास्त तिकडे, पाणी आहे ते, हे आहे, कोळ्यांची जाळी असणार.
ए एवढ्या वरती कुठे जातो?
काय
हा बघ, हा बघ, कुठे गेले? याला पकडा.
<laughs> संचित आमचा काय संचित, त्याला मस्त मोकळा भेटलाय ना की मग तो पळत असतो. सूर्य थोडा थोडा दिसायला लागलाय आता.
ए बाबा तिकडे
इकडे इकडे संचित, इथे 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 पळतो बघा, पळ. ये या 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 या. अरे वा वा वा, खाली बघा, बस बस बस, स्टॉप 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 स्टॉप.
पडशील पडशील.
<laughs> संचितला मोकळा मिळता, डोक्यात काहीतरी आहे बघा. बघा इकडे पण मखमली आहेत. ही पात आपली गवती चहा, त्याला आम्ही गावी पात बोलतो. हा गवती चहा आहे.
हा बघ, दान चढतोय बघ.
आणि संचितला माझ्या पाठून फिरायचं आहे. ह्या बघा इथे सुद्धा मखमली फुलं आलीत, झेंडूची फुलं. इकडे इकडे संचित, इथे इथे. <laughs> माझ्या आपण इथे भात
जा वरती चढ चढ.
लागवड केलेली तेव्हा आलो होतो पावसातून. हे बघा हे गवत कापून ठेवलंय बैलांसाठी.
तू दादाकडे जा, तू दादाकडे जा, ये दादाकडे.
गवत कापलंय आणि त्याला आम्ही वरण बोलतो, वरण असे बांधतात दोन्ही साईडले मोठे. हे थोडं वेगळ्या पद्धतीने बांधले बहुतेक. आणि ही आमच्याकडे अडवी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हे भात झोडून झाल्यानंतर किंवा भात झोडायचं असेल तरीसुद्धा टाकतात, असं हे करून ठेवतात बनवून व्यवस्थित. आणि हे वरती पाणी बिणी जाऊ नये, आतमध्ये पाऊस वगैरे आला तर हे झोडलेलं भात लावतात,
बाबा बैल हे बघा ना.
पेंडा. तर हे ताईने बहुतेक झोडून ठेवलेलं आहे, हे गुरांसाठी बैलासाठी वगैरे ठेवलं आहे.
आणि ही इकडे होती हळद, ती आता काय राहिली नाही.
बाबा, हा बघा, ह्याच्यात नारळ पाणी आहे.
हां, मग तुम्हाला दाखवतो. आता बिंद जाऊ शकतो, तेव्हा असं गवतातून जायला मिळत नव्हतं. हे बघा इकडे, इकडे पूर्ण ही भात शेती होती आणि हे हळद होती बघा, पूर्ण आता मरून गेलेली ती. पाऊस पडायच्या आधी पुन्हा त्याला अंकुर येतील. पक्ष्यांचा कसा किलबिलाट बघा, छान वाटतंय. आणि थंडी तर थंडी म्हणजे खूपच आहे. अर्धा तास चुलीजवळ बसल्यानंतर आता थोडा मी बाहेर फिरतोय, नाहीतर काय बाहेर पडावंसं वाटतच नव्हतं. आंघोळ करायच्या आधीसुद्धा आणि आंघोळ केल्यानंतरसुद्धा.
या आम्हाला खाऊ देऊया, आपण आम्हाला खाऊ देऊया.
हे हर्षल आमच्या उलाढाली करायला लागला. आणि हे बघा काजूला काय अजून मोहर वगैरे आलेला दिसत नाही इथे कुठे. ही पूर्ण सागाची लागवड केलेली आहे. पक्षी बहुतेक माझ्या आवाजाने थांबले, आवाज येत नाही. हां, हे इकडे पुढपर्यंत नाही, चालू द्या, असाच चालू द्या त्याला बिना चप्पलचा. थोडा बैलाला घाबरतोय संचित आमचा. <laughs> का रे घाबरतो? बघितली नाही हम्मा, बघितली नाही? हा हा
हा हा करते ती. हा
हम्मा बघितली नाही?
काय करते?
चला हम्मा बघूया आपण. ये इकडे संचित,
बाबा गेले, बाबा तू जातो आम्हा बघायला जा.
ये हर्षल, या
नाही घाबरायची ना बा,
शेंगा मारायला लागते.
या.
आम्हा नाही काय करत
हे बघा
शेंगा मारायला.
ते बघ.
अरे नको जाऊ.
हम्मा. नाही बाबा, खायला काय देत नाही आता, खाऊन झालंय त्यांचं. मोठा साप हे बैल आहेत ताईचे आमचे दोन, आता जाणार आहेत ते,
चालले आता ते फिरायला.
चल चल, चल, चल.
ते पण दाखवूया आपण.
हे घे, याला घे. ये, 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 ये.
चला मग संचितचा नाश्ता तर झाला, आमचा नाश्ता अजून करायचा आहे. फक्त फ्रेश झालं आहे आणि थोडं म्हटलं निसर्गामध्ये फेरफटका मारूया. आता केळी दाखवल्याच होत्या तुम्हाला, नारळी केळी.
हे घे पाणी पी.
नमस्कार, दुपारचं जेवण झालं आहे आणि आता जिरवायला आम्ही अंगणामध्ये आलो आहे. हे बघा, आणि संचित बघा आमचा बॅट घेऊन उभा आहे. तर एक जुना खेळ दाखवतो आम्ही खेळायचो ते, असं हे आम्ही डब बोलायचो त्याला. आणि हे 5-5 बॉक्स बनवायचे, इकडे 5 आणि तिकडे 5, दिसत आहेत? हे बघा इकडे.
काय जाऊया बघ मानता ना.
आम्ही कसं खेळायचं ते सुद्धा दाखवतो. आम्ही कसं खेळायचं दाखवतो. संचित जरा तू नंतर, हा तू नंतर, तुझा डाव नंतर. आता माझा हे असं टाकायचं आणि मग असं उडवत उडवत न्यायचा. आवड झालं. हे असं सरळ इकडे उडवून आणि त्यावरती आम्ही असं पाय द्यायचो. असं पूर्ण खेळा खेळा. आता संचित बघा आमच्या खेळ. संचित खेळ, संचित खेळ. हा य य खेळ. हा आता संचित बघा खेळणार आमचा कसा. हा हे बघा संचित. संचितला पण कळाला हा गेम, मजा येते त्याला पण. खेळ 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 खेळ. हर्षल ये, तू दाखव ये. हर्षल आणि पण खेळतात मुंबईला. ए इकडे ना. हर्षल त्याला चिपडी पाणी बोलतो. थांबा, हर्षल कसा खेळतो ते दाखवतो.
ए बाय, तू पण तोपर्यंत खेळून दाखव तुझा डाव. ये एक डाव.
ए दादा घरी गेलाय. हर्षल य. गावी आता कशा पद्धतीने खेळतात. पुन्हा पुन्हा कर.
परत. ती लाजते खेळायला.
गेम बदललाय आता. आताची मुलं कशी खेळतात बघा गावी. हे बघा, ही वेगळी पद्धत आहे. आवड झाली हे अशीच लंगडी खेळायची.
आऊट. हर्षल आता तू खेळ.
हर्षल खेळ चिपडी पाणी. आता अजून अपग्रेड झालेला दिसतोय. <laughs> आम्ही त्या लाईनला टच नाही करायचो, है ना?
हे घ्या, पकडा.
लाईनला टच करतात.
दाखव इकडे दाखव.
संचित उतरतोय बघ.
चल बॅट बॉल खेळूया.
थांब थांब.
दीदी आहे, दीदीला आवाज दे. दीदी, दीदी.
ही पद्धत बदलली आहे आता खेळायची. तर तुमच्याकडे काय बोलतात कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा खेळ कसा वाटला तो कॉमेंटमध्ये नक्की सांगा. संचित आमचा खेळून दमलाय, तो एक <laughs> एकटाच गेलाय आतमध्ये खेळायला.
ओठ पण फोडून झाले. मग कुठे लागला दाखव तुला.
या
कुठे पडला दाखव, कुठे पडला
बाबा माझा करा.
संचित पडला आमचा.
आईला दाखव. ई का
बाबा माझा करा.
हा, आणि हर्षल क्रिकेट खेळतोय. त्याचा एक काय एकटाच क्रिकेट खेळतोय, जेवण जिरवतोय.
बाबा हाय का संचित?
हाय कर, हे बघ, हाय कर. रिंगा रिंगा खेळते, रिंगा रिंगा रो रे.
अच्छा अच्छा, संचितचा वेगळा खेळ चालू झाला आहे. खेळ खेळ, बोल बोल.
ओठ फुटलंय जास्त. ताईचं बाण अर्धा काढला ना शेणाने सारवलेलं तो.
हे अंगण आहे ना, शेणांनी सारवलेलं आहे, पण हर्षल आणि संचितने आता लाल करून टाकणार आहेत बहुतेक.
साईडला.
दे त्याला दे.
दे ना त्याला एक डाव दे ना मारायला.
हां हां, हो ह्याला खेळ आठवला.
हा, रिंगा रिंगा रो रे. अच्छा.
बोल बोल, काय ते संचित, बोल बोल, काय बोलतो ते?
तिघात एक सूट खेळ त्याच्याबरोबर.
हर्षल ये.
ये आपण खेळूया, ये हर्षल, ये कसं ते.
हां बघा खेळतोय. <laughs>
नाही नाही,
दादा गेला, दादा खेळायला
चढतो बघा ना कसं माकडावर असा उलटा होतो पूर्ण.
शिकतोय शिकतोय संचित. संचित खेळायला चढायला शिकतोय पायऱ्या.
मागं येऊन
ए काय करताय?
हा, बॉल आहे.
बांधावर पण चढेल बघू. हा, तिथे चढतो काय बघू कसा जातो.
आला आला दादा आला, चला चला.
मारू का?
तू सिक्स मारवर जातो वरती पूर्ण.
संचितचा खेळ काय थांबणार नाही. चला मग, हा आमचा ब्लॉग कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुढे भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हर्षल बाय बाय कर.
नाही.
लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय कर संचित, बाय कर, बाय कर संचित.
बाय कर बा, बाय कर.
संचित, ए संचित सोन्या इकडे बघ.
हा, ते हम्माला बघ.
संचित बाय कर, bye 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 bye. हां बाय बाय, चला बाय.
मामा.
हां हां मा.
हम्मा हम्मा, मामा नाही, हम्मा.
हे घ्या.
चला ये.